नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी महाराष्ट्र शासनाने केलेली तयारी तसेच बोगस बियाणं कसं पडताळायचं यावर दिलेली माहिती पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पाहू. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय खरीप हंगामा आढावा बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल उपस्थित होते. कृषी विभागातर्फे तयार करण्यात आलेल्या महाविस्तार या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीविषयी संपूर्ण माहिती दिली जाणार असून शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी शासनाची सर्व यंत्रणा एकत्रितपणे प्रयत्न करणे आवश्यक असल्याचे मुख्यमंत्री मंत्र्यांनी प्रतिपादन केले. अनावश्यक बियाणे घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्ती होत असल्यास त्या कंपनीवर कारवाई करण्यात यावी असेही त्यांनी सांगितले. केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी whole of the government approach घेतला आहे. त्याचप्रमाणे राज्यातही सर्व यंत्रणांनी एकत्रितपणे योजना राबवून शेतकऱ्यांना मार्गदर्शन व मदत करणे आवश्यक आहे. शेती गुंतवणूक वाढवून उत्पादकता वाढवणे गरजेचे आहे. त्यामुळे शेतीतील शाश्वतता देखील वाढेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर राज्यामध्ये आवश्यक तेवढ्या बियाणांचा व खताचा साठा उपलब्ध असून बियाणे, खते यांचा तुटवडा भासणार नाही. मागील वर्षाचा कल पाहता कुठे पीक कमी अधिक प्रमाणात घेता येईल याचा विचार करूनच त्या ठिकाणी बियाणांची उपलब्धता करता करून देण्यात आली असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. बोगस बियाणांवर आळा घालण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या साथी पोर्टलवर बियाणे नोंदणी करण्याचा नियम केला आहे. त्यामुळे हे बियाणे ट्रेसेबल होणार आहे. त्यामुळे बोगस बियाणाबाबत कठोर पावले उचलण्यात येणार असून यावर्षीपासून सर्व बियाणांची माहिती साथी पोर्टलवर आणण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्याकडं असलेलं बियाणं साथी पोर्टलवरून ट्रेस केलं तर ते ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे याची माहिती तुम्हाला मिळणार आहे. तसेच लिंकिंग संदर्भात अतिशय कडक निर्णय घेण्यात आला आहे. एखाद्या कृषी केंद्रांनी पुरवठादारांना कंप पुरवठादार कंपन्यांच्या सूचनेवरून खताचे लिंकिंग केल्याचे निष्पन्न झाल्यास आवश्यक वस्तू कायदा आणि तत्सम कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशा इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला. कृषी विभागाच्या राज्यस्तरीय खरीप हंगामा नियोजन आढावा बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन तसेच ॲड कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हेही उपस्थित होते. अशा प्रकारे खरीप हंगाम बैठक पार पडली. या संदर्भात आपल्याला काही अडचण असल्यास आपण कृषी विभागातर्फे त्याची शहानिशा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.